हाय हॅलो नमस्कार, सगळेजण कसे आहेत? मस्त मजेत आणि एकदम आनंदात असाल. मी नैना माझ्या यूट्यूब चॅनल तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. एक छानसा मस्त असा व्हिडिओ घेऊन परत एकदा आलेले आहे. अर्थात तुम्हाला सुद्धा नक्की आवडणार आहे. आणि आज एकदम झणझणीत हिरव्या मिरच्याचं गावरान पद्धतीने मी चिकनचं कालवण बनवणार आहे. त्याची रेसिपी तुम्हाला सांगणार आहे. जर तुम्हाला आवडली तर तुम्ही सुद्धा बनवा. पण जर कोणी माझ्या चॅनल नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून माझी दररोजची व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. तर इथं तर इथं चिकनचं कालवण बनवण्यासाठी आपल्याला आधी मसाला तयार करावा लागेल. तर मसाला तयार करण्यासाठी मी इथं एक सुकं खोबरं घेतलेलं आहे, अर्धं खोबरं घेतलं होतं मी. तर ते काय होतं, खोबरं कट करायचं म्हणलं ना खूप मुश्किल काम होतं. त्यासाठी मी त्याला पंधरा वीस मिनटं फ्रीजमध्ये ठेवते, जेणेकरून थोडंसं नॉर्मल होतं, चाकून पटापट कट होतं आहे. तर थोडंसं सुकं खोबरं घेतलेलं आहे कट करून. इथं दोन ते तीन छोटे छोटे कांदे घेतले आहेत, ते आपल्याला तव्यावर मस्तपैकी भाजून घ्यायचे. तुम्ही कशामध्ये पण भाजा, मी छोट्या लोखंडाच्या तव्यामध्येच कधी पण मसाला करते. का त्याच्यावर मी भाकरी वगैरे करत नाही, का तर भाकरी खूप छोट्या होतात आणि भाकरी लोखंडाच्या तव्यावर काय होतं, मध्ये शेकतात आणि कडेने शेकत नाही. त्यासाठी हा तवा मी मसाल्याला केलेला आहे. त्याच्यामध्ये मस्तपैकी दोन तीन कांदे व्यवस्थित भाजून घेते. आणि चिकन वगैरे मी आधी साफ करून ठेवलं होतं, पण बनवायच्या आधी कधी पण मी चिकन मध्ये थोडंसं पाणी टाकते आणि नंतर वापस एकदा धुते, जेणेकरून त्यातला लालसरपणा ना आणखीन असला ना तर ते वापस निघतो. तर हे आहे, मी आज चिकन फ्रायसुद्धा बनवणार आहे, कंटकी म्हणा ती बनवणार आहे. त्यासाठी हे साईडला चिकन ठेवलं होतं, त्याच्यात मी मसाला काय काय मिक्स करते ते सांगते. आता बराच वेळा मी ह्याची रेसिपीसुद्धा दाखवलेली आहे, मसालासुद्धा दाखवलेला आहे की मी कोणता मसाला वगैरे वापरते ती. तर इथं मी चिकन घेतलं, एक किलोपेक्षा थोडंसं जास्त चिकन आहे. तर त्याच्यामध्ये एक चमचा भरून मी चटणी टाकलेली. चटणी तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. अद्रक लसूण आणि कोथिंबीरची पेस्ट टाकली एक ते दीड चमचा आणि थोडीशी हळद टाकली. हळदचं काही महत्त्व नाही, हळद टाका किंवा नाही टाका, का तर ते कलरमुळे व्यवस्थित दिसत नाही नंतर हळद. तर ती तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकली तर टाका, नसली तर काही हरकत नाही. शिवाय हा एक मसाल्याचं पॅकेट टाकायचं आहे. मसाला कोणता आहे ते सुद्धा तुम्हाला मी पहिले दाखवलेलं आहे. तर तुम्ही ती रेसिपी नसेल बघितली तर तुम्ही पाठी जाऊन बघू शकता. बराच वेळा मी हे बऱ्याच जणांनी ह्या मसाल्यासाठी खूप जास्त अशा कमेंट केलं होतं की ताई मसाला दाखवलाच नाही, दाखवलाच नाही. त्यासाठी मी पूर्णपणे मसाला वगैरे दाखवून चिकन चिकन बी बनवते मी ह्या मसाल्यामध्ये आणि मच्छीसुद्धा ह्या मसाल्यामध्ये बनवते. तर तुम्हीसुद्धा एकदा नक्की ट्राय करा. तर हे पूर्ण तर पूर्ण हा मसाला एक पॅकेट टाकायचा आहे. एक किलोला एकच पॅकेट वापरायचं, पण एक किलोपेक्षा थोडंसं जास्त चिकन आहे तरीसुद्धा मी एकच पॅकेट टाकणार आहे. का तर दुसरा मसाला जर फोडला ती जास्त होईल आणि पुन्हा ती असं बांधून वगैरे ठेवावं लागेल, खराब होईल. त्यासाठी मी एकच पॅकेट पूर्ण टाकणार आहे. व्यवस्थित पाणी टाकायचं आहे, थोडंसं पाणी टाकायचं, खूप जास्त नाही. जसं लागेल तसं मसाले काय होतं सुका असतं, त्याच्यामध्ये कॉर्नफ्लॉवर वगैरे असतं, सुका असतो मसाला, त्यासाठी पूर्ण असं खाली पातेल्याच्या बुडाला असं चिटकून राहतो. त्यासाठी थोडं थोडं पाणी ओतून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. खूप जास्त पाणी टाकायचं नाही, नाहीतर काय होतं तळल्यानंतर चिकन सगळा मसाला खाली राहतो, चिकनला काहीच मसाला लागत नाही. त्यासाठी थोडं थोडंच पाणी टाकायचं, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि पंधरा वीस मिनटं जसा तुम्हाला जास्त वेळ असेल तर जास्त वेळ ठेवा, कमी वेळ असेल तर कमी वेळ ठेवा आणि लगेच बनवायचं असेल तरीसुद्धा लगेच बनवलं तरीसुद्धा चालतंय. बरेच जण ह्याच्यामध्ये अंडंसुद्धा टाकतात. जर तुम्हाला टाकायचं असेल तर अंडंसुद्धा तुम्ही ह्याच्यामध्ये टाकू शकता, पण मी अंडं टाकत नाही. कशासाठी तर अंडं टाकलं ना तर तेलामध्ये खूप जास्त असा फेस होतो फ्राय करताना आणि मग ते फेसाचं तेल नंतर आपण ह्याला कशाला वापरू बी शकत नाही.
आणि ते समजत पण नाही पटकन की फ्राय झालं का नाही, दिसतच नाही का. तर पूर्ण कढई भरून म्हणा कशात तुम्ही फ्राय करत असाल ना तर त्याच्यामध्ये पूर्ण असा फेस येतो त्या अंड्यामुळे. त्यासाठी मी कधी अंडं टाकत नाही. जर तुमची इच्छा असेल तर तुम्ही टाकू शकताय, पण परत ते तेल काढल्यानंतर फ्राय झाल्यानंतर जे तेल उरतं ना त्याचासुद्धा असा मसळसारखा वास येतो, त्यासाठी मी टाकत नाही. तुम्ही तुमच्या इच्छेनुसार टाकू शकता. बरेच जण म्हणतील ना अंडंसुद्धा याच्यात टाकल्यानंतर चांगलं लागतं, तर तुमची चॉईस टाकायचं असेल तर टाकू शकताय. ठीक आहे, तर मसाला व्यवस्थित मिक्स करून झाला. आता मी ह्याला माझी भाजी बनेपर्यंत, भाकरी बनेपर्यंत, भात बनेपर्यंत ठेवणार आहे आणि नंतर मग ह्याला फ्राय करणार आहे. ठीक आहे, तर इथं मसाला भाजून घेते आणि हे चिकन साईडला ठेवते आणि पटापट मसाला काय काय भाजून घेतलेला आहे ते तुम्हाला सांगते. तर इथं मी कांदा भाजून घेतला होता आधी, आता खोबरं भाजून घेते आणि खड्या मसाल्यामध्ये तेजपत्ता टाकायचा. तेजपत्ता तुम्ही फोडणीला टाकला तरीसुद्धा चालेल. थोडीशी खसखस टाकायची, थोडेसे धने टाकायचे आहेत आणि दोन ते तीन हिरव्या विलायच्या टाका, दोन ते तीन काळी मिरे टाका आणि दोन ते तीन लवंगा टाकायचं. खूप जास्त मसाला पण नाही टाकायचा, दोन दोन तीन तीन फक्त टाकायचं आहे. दगडी फूल थोडंसं टाकायचं आहे आणि खसखस आणि धनेसुद्धा न विसरता थोडे थोडे टाकायचे आहेत. हे सगळा मसाला थोडंसं तेल टाकून भाजून व्यवस्थित घ्यायचं आहे. आणि हे बघू शकता किती मस्त असा मसाला भाजून तयार आहे सगळा. एक टमाटोसुद्धा मी काप करून व्यवस्थित तेलावर थोडं भाजून घेतलेलं आहे. हे सगळा मसाला आपल्याला एकदम पाणी ओतून बारीक वाटून घ्यायचं आहे. खूप जास्त पाणी नाही ओतायचं, जसं लागेल तसं थोडं थोडं पाणी टाकायचं आहे आणि मसाला वाटून घ्यायचा आहे. तर असा मस्तपैकी असा मसाला भाजून झाला आहे. आता हे वाटून घेते मी आणि वाटल्यानंतर तुम्हाला दाखवते. तर कसला भारी मस्तपैकी असा मसाला तयार झालेला आहे. जास्त पातळ बी नाही, जास्त घट्ट बी नाही, थोडंसं पाणी टाकून मी मस्तपैकी असा वाटून मसाला घेतला आहे. तर चला मग पटकन बनवायला सुरू करू, वेळ न घालवता. आज मी पातेले चिकन बनवणार आहे. बऱ्याच वेळा मी कुकरमध्ये बनवते, जेणेकरून पटकन होतं आहे. सगळं काही सामान एकदाच टाकलं की एक शिट्टी केली ना चिकन तयार होतं आहे. पण आज पातेल्यात बनवणार आहे. ठीक आहे, इथं पातेलं गरम झालं की याच्यामध्ये तेल टाकायचं. तेल तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. मी तीन पळ्या टाकलेल्या आहे, जी आपल्या तेलामधले असतात ना छोट्या पळ्या, ते तीन पळ्या टाकल्यात. तेजपत्त्याचे दोन तीन पाणी टाकले. तेजपत्ता आपण मसाल्यामध्ये नव्हता टाकला, त्यासाठी ह्याच्यात टाकलेला आहे. अद्रक लसूण आणि कोथिंबीरीची पेस्ट टाकलेली आहे दोन ते तीन चमचे, जी गेल्या रविवारी बनवलेली आहे आणि आत्तासुद्धा जशीच्या तशी आत्ता बनवल्यासारखी पेस्ट माझी आहे. ही कशी बनवली त्याचीसुद्धा मी रेसिपी दिलेली आहे, तुम्ही बघू शकता. तुम्ही जर तुम्हाला जर तशी पेस्ट बनवायची असेल तर ठीक आहे. तर चला दोन ते तीन चमचे पेस्ट टाकलेले आहे. मला थोडीशी कमी वाटली, त्यासाठी मी आणखी थोडीशी जास्त टाकली. व्यवस्थित हलवून घ्यायची अर्धा मिनटं, त्याच्यातला सगळा कच्चा पण निघलं पाहिजे आणि नंतर मग मसाले टाकायचे. मसाले थोडे थोडेच टाकायचे, जास्त नाही. आता काय टाकणार ते सांगते. थोडीशी हळद टाकली आणि थोडासा गरम मसाला टाकलेला आहे, जे कोणता बी गरम मसाला तुम्ही वापरतो तो टाकलेला आहे. आणि आता ह्याच्यामध्ये काही टाकायचं नाही, फक्त आपण जो वाटलाय मसाला तोच टाकायचा आहे. का आता आपण खडे मसाले वगैरे सगळे मसाले भाजून घेतलेले आहेत, त्यांनीच आपलं कालवण खूप जास्त असं मस्त होणार आहे, एकदम छान होणार आहे. ठीक आहे, तर सगळा मसाला मी टाकला आहे ह्याच्यात आणि आता व्यवस्थित बघू शकता किती मस्त असं आत्ताच मसाला दिसायला लागलेला आहे. आता व्यवस्थित हलवायचा आहे. दोन ते तीन मिनटं जर तुम्ही असं तेलावर भाजून घेतला ना मसाला तर नंतर मग आपण मिक्सरचं भांडं विसरून ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि मग कमी गॅसवर ह्याला झाकून ठेवायचं आहे पाच मिनटं. कमी गॅसवर झाकल्यानंतर व्यवस्थित सगळा मसाला व्यवस्थित शिजेल, त्याच्यावरती एकदम तरी येईल, तेल सुटेल मसाल्याला आणि चवीनुसार मीठसुद्धा याच्यामध्ये टाकायचं आहे. ठीक आहे, आता पाणी मी थोडंसं वतणार आहे, पाच मिनिटाला झाकून ठेवते. तेल सुटल्यानंतर तुम्हाला मग परत मसाला दाखवते. तर बघू शकता मसाला किती मस्तपैकी शिजला आहे, तेलसुद्धा सुटलं आहे मसाल्याला. आता ह्याच्यामध्ये स्वच्छ धुतलेलं चिकन टाकूया. तर चिकन टाकल्यानंतरसुद्धा ह्याच्यामध्ये लगेच पाणी वगैरे वतायचं नाही. चिकनला स्वतःच्या अंगाला असं पाणी सुटू द्यायचं आणि त्या मसाल्यामध्ये सगळं चिकन शिजल्यानंतर त्याच्यात आपोआप थोडंसं पाणीसुद्धा तयार होईल. ते सुद्धा तुम्हाला नंतर दाखवते की मी न पाणी ओतता सुद्धा ह्याच्यामध्ये किती पाणी साठते ते. आता व्यवस्थित त्याला मिक्स करून घेऊ. दोन ते तीन मिनटं हलवायचं आहे आणि कमी गॅसवर ह्याला पंधरा ते वीस मिनटं मस्तपैकी शिजू द्यायचं आहे, पाणी न वतता. आणि नंतर वतायचं पाणी ते कसं ती सुद्धा मी तुम्हाला नंतर दाखवते. पण आधी ह्याला झाकून ठेवते आणि नंतर तुम्हाला दाखवते. ठीक आहे, तर त्याच्यावर झाकून ठेवल्यानंतर ताट ताटावरतीच मी पाणी टाकलेलं आहे. कधीही चिकनमध्ये म्हणा कोणत्याही भाजीमध्ये नॉर्मल जी भाजी आपण बटाट्याची भाजीसुद्धा साधं करतो ना त्याच्यामध्ये सुद्धा आपल्याला गरमच पाणी होतं, कधीही थंड पाणी होतायचं ना, थंड पाणीनं भाजीची चव जाते, चांगली लागत नाही, एकदम अशी पाण्याने भाजी होते. तर गरम पाणीच कधी पण टाकत जा. हे तर ताटात मी गरम पाणी करायला ठेवलेलं आहे. दुसरीकडे भात करायचा होता पण तांदूळ डब्यातले संपले, तर हे सचिननं मग काल तांदूळ आणले थोडेसे होते ते मी सकाळ काल सकाळीच केला होता भात त्याचा. आता ही थैली फोडते आणि ह्यातले तांदूळ काढून मी भात बनवते. गेल्या टाईम काय झालं, सचिन खूप छोट्याशा तांदूळ आणले, बासमती तुकडा तांदूळ आणले, पण ते भात खूप खायला चांगला लागत होता, पण ते मुलांना काय आवडला नाही. का तर दुसऱ्या ठिकाणी आम्ही जिथून तांदूळ आणतो तिथून न आणता दुसरीकडून आणले होते. का तर एक त्यांचा मित्र आहे, त्यांनी सांगितलं की हे तांदूळ आमच्या इथले खूप चांगले, तू घेऊन जा आणि तुला आवडतील. पण तांदळाचा वास वगैरे मस्त येत होता भाताचा, पण ती तांदूळ काय आवडले नाहीत आम्हाला. त्यासाठी ते तांदूळ आता तसे ठेवलेत, म्हणलं बघू डोशाला वगैरे मी वापर. एकदा दोनदा त्याचा भात केला आणि ते तसे ठेवले, मुलांना आवडायला गेलं म्हणून. तर आता हे तांदूळ आणलेत, आता ह्याचा मी आणि शिवाय ती खीर वगैरे करायला ते तांदूळ खूप चांगले आहेत, का तर तुकडा तांदूळ असल्याने त्याची खीर वगैरे मस्त होती. तर मी त्याची खीर वगैरे बनवून किंवा डोशाला वापरेल. आता ह्याचा भात करून बघते, तर ह्याचा भातसुद्धा चांगलाच होतो आहे. हमेशा मी इंडिया गेटचे तांदूळ आणतो. आता हे सचिन दुसरे आणलेले आहेत. तर चला मग पटकन ह्याचासुद्धा भात बनवते. आणि आज जरा भात थोडासा तडकेदार बनवणार आहे, जसं की थोडेसे खडे मसाले दोन चार टाकणार आहेत आणि खडे मसाले टाकून मग भात बनवणार आहे, जेणेकरून भाजीसोबत वगैरे चिकनच्या कालवणासोबत म्हणा खायलासुद्धा चांगलं लागेल. तर चला पटापट डब्यात तांदूळ भरून घेते आणि नंतर मग भात बनवते. तर तांदूळ वगैरे भरून झाले, लगेच मी पातेलं ठेवलं, पटकन भात म्हणलं करून घेते, जेणेकरून चिकन शिजेपर्यंत भातसुद्धा इकडं तयार होईल. भाताला जास्त वेळ लागत नाही, भात पंधरा ते वीस मिनिटाच्या बी कमी वेळात होतो. तर इथं मस्तपैकी तडका देऊन भात आज बनवणार आहे.
तरी जर खडे मसाले घेतलेत, मी एक चक्री फूल घेतलं आहे, दोन ते तीन हिरव्या विलायची घेतली, दोन ते तीन लवंगा घेतले, दोन काळी मिरी घेतलेली आहे आणि एक तेजपत्त्याचं पान घेतले. तेलामध्ये टाकल्यानंतर थोडा मसाला तडतड झाला की ह्याच्यामध्ये धुतलेले तांदूळ टाकायचे, थोडं दोन मिनटं परतायचे, चवीनुसार मीठ टाकायचं आणि नंतर मग पाणी टाकायचं. लगेच पाणी ओतायचं नाही, दोन ते तीन मिनटं त्याला तेलामध्ये असं मस्तपैकी तांदूळ भाजून घ्यायचे, नंतर पाणी ओतायचं आणि कमी गॅसवर शिजू द्यायचा भात. कमी गॅसवर नाही, फास्ट गॅसवर शिजू द्यायचा आणि मग उकळल्यानंतर कमी गॅस करून झाकून ठेवायचा. तर बघितलं चिकनमध्ये पाणी न ओततासुद्धा चिकनला मस्तपैकी असं पाणी सुटलेलं, मसाल्यामध्ये चिकन एकदम मस्त असं शिजलेलं आहे. आणि आता ह्याच्यामध्ये आपल्याला पाणी ओतायचं, जे ताटावर आपण ठेवलं होतं गरम करायला ते पाणी ओतायचं. पाणी तुम्हाला जेवढं ओतायचं तेवढं तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. मी आणखीन थोडंसं ओतन आणि मग तेवढंच बास करेन. तर सचिननी तर मस्तपैकी असे आंबे आणलेले आहेत आणि हे आंबे विद्यापीठात आमच्या इथं खूप छान मस्त आंबे भेटतात. का तर दुसरीकडले आंबे कसे तरी असे पिकवलेले असतात, पण एक ही आंबे ना नॅचरल पद्धतीने पिकवलेले असतात आणि खूप खायला सुद्धा इतके टेस्टी मस्त लागतात. तर ह्याच्या आधीसुद्धा एकदा आणले सचिनने आणि आता आणले, का तर तिथं जायला वेळ भेटत नाही, थोडंसं लांब आहे, लांबी आहे पण सचिनला वेळ पण भेटत नाही, त्यासाठी त्यांनी तिकडं जाऊन आणले नाहीत. आता म्हटले चल मी जाऊन आणतो, सुट्टी होती तर. तर आंबे आणलेत, आता कापलेला आहे आणि आंबा बघू शकता किती मस्त आहे, खायलासुद्धा तितकाच गोड आणि एकदम छान असा आहे. आम्ही आंब्या वगैरे खाल्ल्या, कालवून बघतोय तर इथं तयारसुद्धा झालं. तर मी वरतून थोडीशी कोथिंबीर झालेली आहे, तरीदार मस्तपैकी झणझणीत गावरान पद्धतीने हिरव्या मिरच्याचं कालवण तयार झालेलं आहे. आणि ह्याच्यामध्ये भाकरी वगैरे चुरून खायला किंवा भातावरती इतकं भारी लागतं हे कालवण. तर असं कालवण तुम्ही सुद्धा एकदा करा आणि कुणी कुणी केलेलं आहे, कसं झालेलं आहे ते सुद्धा मला कमेंटमध्ये नक्की सांगा. इथं भाकरी करायला सुरुवात केली ती पण लाईट गेली मधीच, तर बघू शकता जरासा अंधार पडलेला आहे. आणि भाकरी करताना एक गडबडसुद्धा झाली, ती काय ती तुम्हाला सुद्धा दिसेल. आणि तर सचिन माझी थोडीशी मदत करू लागायला, म्हणलं चिकन पण फ्राय करायचं, म्हणलं मला भाकर पण करायची आहे. ती म्हणले चल मी चिकन फ्राय करतो, तू भाकरी एकीकडे कर, जेणेकरून पटकन होईल. म्हणलं बरं झालं जाऊ दे, त्यांनी ते थोडीशी मदत केली तर अर्धा तास माझा वाचला. ज्यांनी ते काम केलं तर त्यांनी, नाही तर मग मला अर्धा तास ह्याला लागला असता, अर्धा तास भाकरी बनवायला लागला असता. भाकरी बनवताना भाकर अशी झाली की भाकर उचलली की तुटायला लागली. का तर दहा ते पंधरा दिवस म्हणा पीठ चांगलं राहतं, त्यातलं चिकटपणा राहतो पिठातला, आणि जर जास्त दिवस एक अर्धा महिना राहिलं ना पीठ तर मग भाकरी होतच नाही, त्याच्या तव्यावर जातच नाही, हातातच तुटती भाकर. तर हे कशासाठी होतं, जास्त दिवस पीठ राहिलं. आता एक महिना झाला मी पाच किलो दळून आणलं होतं, ज्वारीचं पीठ काय पटकन संपत नाही. एक दोन दिवस जर चपात्या नाही केल्या तर असं होतं की चपात्या केल्या नाही, चपात्या केल्या नाही असं होतं. पण भाकरी केल्या तर त्यांच्या म्हणजे त्यांना खायला नकोच वाटतं, नरड्याच्या खाली उतरतच नाही अशा होतं. पण चिकन मटन केलं तर जबरदस्तीनं भाकर खावाच लागते म्हणते, का तुम्ही चपात्या बनवणारच नाही, तुम्हाला भाकरच खावं लागेल. तर मग भाकरी चारते बायचान्स कधीतरी एखाद्या मध्ये सुद्धा मी भाकरी चारते, त्यांना पीठ नाही आहे म्हणून तेव्हा भाकरी जातात, नाही तर असं जातच नाही आहे. तर सकाळी चपात्या कराव्याच लागतात, रात्रीच्याला मग माझ्यासाठी काय होतं, मला एकटीला भाकर करण्यासाठी बी मला एक एक दिवस कंटाळा येतो, वाटतं जाऊ दे मी पण चपातीच खाते असं होतं. पण कधीतरी मग वाटतं नको चपाती खायला, मग भाकरच करते, का तर मला भाकरच खायला आवडते, चपाती आवडत नाही बिलकुल. तर मग माझ्यासाठी एक भाकरी मी करते म्हणजे करते. मग त्याच्यामुळे माझं तव्याचीसुद्धा ही हालत आहे, चपाती आणि भाकर केली ना तवा असा काळपटल्यासारखा पडतो. तीन भाकरी केल्या ज्वारीच्या त्यांच्या तिघासाठी आणि मग माझ्यासाठी एक बाजरीची भाकरी केली. बाजरीची भाकरी पावसाळ्यात खाल्लेलं कधी पण चांगली राहते, का ते गरम असते. उन्हाळ्यात खाल्लेलं चांगलं नाही एवढं, पण पावसाळ्यात बाजरीची भाकरी नक्की खाल्लं खाल्ली पाहिजे, खाणं गरजेचं असतं, का ते गरम राहते म्हणून. इथं चिकन फ्राय पण करून झालेलं, मस्तपैकी असं चिकन फ्राय सचिननं केलेलं आहे. कंटकी म्हणा, चिकन फ्राय म्हणा किंवा चिकन टिक्का काय पण म्हणायचं ते तुम्ही म्हणू शकता. इथं कांदा लिंबू वगैरे त्यांनी कापलं. इथं जेवायला बसलंच नाही, याची आंघोळ पण झाली ती उशीर. रविवार म्हटलं की मस्तपैकी तेल लावून मालिश करून उशिरा एकदम मस्तपैकी आंघोळ होती तिची. आता इथं
चला तर मग जेवण वगैरे मस्त झालं आणि जेवण झाल्यानंतर एक ते दीड तास मस्तपैकी पिक्चर बघितला. झाल्यानंतर मग किचनमध्ये आले, बघते तर सगळं पूर्ण किचन पसाऱ्याने पडलेलं आहे. भांडे खूप जास्त असे घासायचे पडले होते, का तर मांडणीवर एक सुद्धा भांडं नव्हतं. दोन तीन प्लेटा होत्या, ते सुद्धा मी जेवण करताना ते सुद्धा प्लेट घेतल्या आणि मोठे ताटंसुद्धा जेवायला नव्हते, तर ते सुद्धा जेवताना मी घासून भांडे घेतले. का तर भांडेच काय नव्हते, तांबे एक दोन होते फक्त, बाकी सगळे भांडे घासायला पडले होते. का तर शनिवारच्या रात्रीसुद्धा मी थोडेसे भांडे होते म्हणून घासलेच नाही. म्हणलं आता जाऊ दे, उद्या रविवार आहे म्हणलं, उद्याच्याला आरामात भांडे वगैरे घासेल म्हणलं. आज सगळ्यांना उद्यासुद्धा सुट्टी असते म्हणून मी भांडे घासले नाही. शिवाय सकाळी नाश्ता वगैरे केला, म्हणलं नाश्ता झाल्यानंतर नंतर भांडे घासेल, पण ते राहून गेलं. मम्मी आली, मम्मीला बोलत बसले, त्यात पण राहून गेलं. परत सचिननं चिकन आणलं, तर म्हणलं चिकन जास्त वेळ जर थैलीमध्ये ठेवलं ना तर त्याचा वास येतो मसाला एकदम, त्यासाठी म्हणलं नको आधी साफ करते. पुन्हा वाटलं की मसाला लावल्यावर करते, पुन्हा वाटलं स्वयंपाक झाल्यावर करते. असं करत करत पूर्ण दिवसभर भांडे घासले नाही आणि पूर्ण किचन भरून गेलं पसाऱ्याने म्हणा भांड्याने म्हणा. तर सचिनला म्हणलं की मला कंटाळा आलाय भांडे घासायचं, मी काय घासत नाही. तर ती म्हणली तू एकदा घासायला सुरू केलं तर पंधरा ते वीस मिनिटात तुझे भांडे पटापट होतील. तर म्हणलं ठीक आहे जाऊ दे, म्हणलं भांडे घासूनच घेते म्हणलं, रात्र पूर्ण भांडे जर नाही घासले तर कॉक्रोच फिरतील, त्यासाठी मला वेळ वाटलं चला मी घासते म्हणलं. तर ती म्हणले चल मी तुझ्यासोबत बोलत बसतो. म्हणलं ठीक आहे चालेल म्हणलं, का तर म्हणलं बोलता बोलता कधी भांडे होऊन जातील ती माहीत पण पडणार नाही असं म्हणलं. आणि मग बसली तर लोळत उशी घेतली त्यांनी, लोळत बसले. मी म्हणलं चला ना मग आता तुम्ही म्हणलं ना बोलत बसतो, तुम्हाला म्हणले भांडे गोळा कर मी आलोच लगे. तर म्हणलं एकदा दोनदा नाही तर बराच वेळा झालेला आहे की मला म्हणते चल तू भांडे घासा, मी बोलत बसतो. आणि मग तिथं बसतात ते, एक तर टी व्ही बघत बसतात, नाही तर मग आलो आलो करत, नाही तर मग लोळतात, ते झोपच लागते त्यांना, असं होऊन जाते. तर चला आता माझे सगळे कामं आवरले आणि भांडे घासले ना तर किचन सकाळी एकदम स्वच्छ वाटते, त्यासाठी स्वयंपाक करायला बरं पडतं. एक कपडा मारला तर किचन स्वच्छ होऊन जातं. आणि जर घासलं नाही तर सकाळी उठल्या उठल्या सगळा पसारा बघितला आणि इतका आळस येतो की वाटते नकोच काय करायला असं वाटतं. त्यासाठी मग रात्री भांडे घासूनच झोपते. कधीतरी शनिवारच्या रात्री मला थोडेसे भांडे जर राहिले तर मी घासत नाही, तर एक दिवस अशी गडबड होऊन जाते रविवारी. मग त्यासाठी किचन साफ करून तुम्ही सुद्धा झोपा जा. आणि हा छोटासा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा सुद्धा बिलकुल विसरू नका. भेटूया उद्याच्याला, तोपर्यंत बाय बाय.